शेतकरी बांधवांनो, तुमच्या ऊसाचा फुटवा कमी झालेला आहे का? ऊसाची उंची वाढत नाही का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आज आपण आपल्या ऊस पिकावर फुटवा होण्यासाठी फवारणी करतोय. काय झालंय, खूप दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे ऊस पिकामध्ये फुटवा कमी झालेला आहे आणि ऊस पीक पिवळं पडलेलं आहे. त्यामुळे आपण आज एक फवारणी करतोय. शेतकरी बांधवांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ बघताय तो फवारणी करून आठ दिवसानंतरचा व्हिडिओ आहे आणि मला या फवारणीचे खूप चांगले रिझल्ट मिळालेले आहेत. माझ्या ऊस पिकाला आता फुटवा निघायला सुरुवात झालेली आहे आणि माझ्या ऊस पिकाला चांगली काळोखी आलेली आहे. आता या फवारणीमध्ये आपण कोणती औषधं वापरली होती आणि त्याचे काय फायदे होतात ते जाणून घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा आपण फवारणीमध्ये एन पी के बारा एकसष्ट घेतलं होतं. तर यामध्ये भरपूर प्रमाणात फॉस्फरस आहे, त्यामुळे आपल्या ऊसाच्या मुळांची वाढ आणि फुटव्याचे आरोग्य आणि पिकाची ताकद वाढणार आहे आणि आपलं पीक हिरवंगार होणार आहे. फवारणीमध्ये आपण नंतर घेतलं होतं ॲमिनो ॲसिड. तर हे पिकांसाठी एक एनर्जी बूस्टर आहे. ॲमिनो ॲसिडमुळे मुळांच्या माध्यमातून पोषण घेण्याची ताकद वाढते, पिकांवरचा ताण कमी होतो आणि ऊसाला नैसर्गिक वाढ होते. फवारणीमध्ये आपण नंतर घेतोय चिलेटेड झिंक. आता या फवारणीमध्ये आपल्याला चिलेटेड झिंकच वापरायचं आहे. तर झिंक हा एक सूक्ष्म पण अतिशय महत्त्वाचा घटक आहे. झिंकमुळे ऊसाच्या पेशीं विभाजन वाढते, त्यामुळे फुटवे जाड व मजबूत होतात आणि फुटव्या वाढण्यास मदत होते. पिकांमध्ये एन्झाईम ॲक्टिवेट होतात आणि पिकांना चांगली काळोखी येते आणि आपल्या पिकाचा शेंडा पण चांगला वाढतो. फवारणीच्या शेवटी घेतोय आपण सिक्स बी ए. तर सिक्स बी ए म्हणजेच सिक्स बेन्झिल ॲडिनाइन. तर हे एक संजीवक आहे. तर यामुळे ऊस पिकामध्ये पेशी विभाजन होणार आहे आणि आपल्या फुटव्यांची संख्या वाढणार आहे. तर पानांची साईज पण सिक्स बी एमुळे आपल्या मोठी होणार आहे, मुळांचा विकास चांगला होणार आहे. तर असे भरपूर फायदे आपल्याला सिक्स बी एचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपण बारा एकसष्ट, ॲमिनो ॲसिड, चिलेटेड झिंक आणि सिक्स बी ए या कॉम्बिनेशनची फवारणी घेतली होती. या फवारणीमध्ये तुम्ही तुमच्या आवडत्या कंपनीचं प्रोडक्ट वापरू शकता, फक्त घटक हे असले पाहिजेत. नक्कीच तुम्हाला याचे चांगले रिझल्ट मिळतील. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच आपल्या E R farmer या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.